अहेरी तहसील कार्यालयात राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार धर्मराव बाबा आत्राम यांनी गुरुवार दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आढावा बैठक घेतले. सदरची आढावा बैठक विविध मुद्द्यांनी गाजली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मंत्री धर्मराव बाबा आत्राम तर मंचावर प्रामुख्याने अप्पर जिल्हाधिकारी विजय भाकरे, उपविभागीय अधिकारी आदित्य जिवणे, तहसीलदार बालाजी सोमवंशी, उपमुख्य कार्यपालन अधिकारी महिला व बालकल्याण राजेंद्र भुयार, पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे, अहेरी नगर पंचायतीचे मुख्याधिकारी नानाजी दाते, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बबलू हकीम, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र वासेकर, अहेरी पंचायत समितीचे माजी सदस्य हर्षवर्धनराव बाबा आत्राम आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्यतः अहेरी तालुक्यातील व शहरातील रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण, वनजमिनीवरील पट्टे व अन्य विविध विषयांवर मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांची कान उघडणी करून चांगलेच धारेवर धरले व खडसावले. अहेरी शहरातील अहेरी ते आल्लापल्ली रस्त्यावरील पोलीस उपमुख्यालय प्राणहिता ते मुख्य चौकातील रस्ता मागील सहा महिन्यांपासून दिरंगाई होत असल्याचे सामाजिक कार्यकर्ते सुरेंद्र अलोने यांनी आढावा बैठकीत सदरचे विषय वेधताच मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी व उपविभागीय अभियंता यांना खडे बोल सुनावले आणि संबंधित कंत्राटदार यांच्यावर कारवाई व प्रसंगी कंत्राटदाराचे नोंदणी काळ्या यादीत टाकण्याचे सूचना केले. या बैठकीतील काही क्षण आपण बघूया.
प्राणिता टू अहेरी विश्वराव पुतळा चौक या रस्त्याचं आपण स्वतः पुढाकार घेऊन जानेवारी महिन्यामध्ये शुभारंभ केला, पण कुठे काय प्रॉब्लेम आहे हे आम्हाला तर माहीत नाही, परंतु पावसाळा येत आहे तरी सुद्धा काम अद्यापपर्यंत झालेलं नाही.